विधानसभा निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेला मतदारांचा उदंड प्रतिसाद. कराड व परिसरात सकाळी सकाळी मतदानासाठी मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा. दिव्यांगांनीही केले मतदान. यावर्षी मतदानाचा वाढणार टक्का. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज होत असलेल्या मतदान प्रक्रियेत मतदारांचा उदंड प्रतिसाद पाहायला मिळाला. मतदारांनी कराड शहर व परिसरातील मतदान केंद्रावर सकाळी सकाळी मोठी गर्दी केली होती. मतदान केंद्रावर मतदारांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. कराड प्रशासनाच्या नेटक्या संयोजनामुळे मतदान केंद्रावर मतदान कर्मचारी व मतदारांची गैरसोय होणार नाही याकडे काळजीपूर्वक लक्ष देण्यात आले आहे. यामुळे सकाळपासूनच मतदारांनी मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी गर्दी केली होती. कराड शहर व परिसरातील बहुसंख्य मतदान केंद्रांवर मतदारांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. दरम्यान प्रशासनाने दिव्यांगांसाठीही मतदान करण्यास कोणतीही गैरसोय होणार नाही यासाठी सुविधा निर्माण करून दिल्यामुळे दिव्यांगांनाही मतदान करणे सुलभ झाले आहे. मतदारांचा मतदानाला वाढता प्रतिसाद पाहून या विधानसभेला मतदानाचा निश्चितच टक्का वाढेल असे चित्र पाहायला मिळत आहे. दरम्यान सर्वच मतदारांनी आपला मतदानाचा अधिकार बजावून लोकशाहीला बळकट करावे असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.